पेन आणि कर्जत. अतिशय सुंदर आणि शांत आणि सभ्य वातावरण हा सामने आपण पाहत आहोत. यावेळेस मात्र उंबरवाडी संघाचा हुकमी एक्का विशाल गिरा या खेळाडूचा आपण नावलौकिक करायला गेलो तर या विशाल गिरा या खेळाडूने अनेक मैदान, अनेक स्पर्धा आपल्या स्वतःच्या बळावर, स्वतःच्या खेळीवर अनेक स्पर्धा आणि अनेक मैदानं गाजवली आणि आपल्या गावाचं नाव रोशन केलं. तोच विशाल गिरा मात्र पहिल्या चढाईमध्ये रिकाम्या हाती परतला. बांगरवाडी संघाचा हा एक हुकमी एका स्वतः कर्णधार, 2 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि तितका यशस्वी होणार का? पंचांकडे दावा करतोय आणि हा एक गुण मिळवून संघाचं खातं ओपन करतोय. संघाच्या खात्याचा, संघाच्या गुणांचा श्री गणेशा करतोय. चला, भागूची वाडी हा संघ देखील दाखल झालेला आहे आणि बपक्याच्या वाडीचा संघ देखील दाखल झालेला आहे. दोन्ही संघाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच चांगला खेळ कराल आणि प्रेक्षकांची मनं जिंकाल ही अपेक्षा आम्हास तुमच्याकडून तर आहेच आणि त्याच पद्धतीचा खेळ होईल यात मात्र तीळ मात्र शंका देखील नाहीये. कारण वाळूचे कण रगडता तेलही गळे. जर आपण प्रयत्न केला, प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न सोडायचे नाहीत. अगदी शेवटच्या क्षण का होईना, आपण जर प्रयत्न केला तर प्रयत्नाला एक ना एक दिवस नक्कीच यश मिळणार. बांगारे सरांकडून नाणेफेकीचा कौल उडवला गेला आणि बांगारवाडी टॉस विन असा इशारा देखील, असं सूचित देखील केलं गेलं.
भपक्याच्या वाडी संघाला आता इथं सिद्ध करावं लागेल की आम्ही इतका दूरवरचा प्रवास आटोपून पार करून, इतक्या मैलांचा प्रवास करून भागूची वाडी टॉसविन, इतक्या दूरवरचा, इतक्या लांबचा, इतक्या मैलाचा प्रवास करून आम्ही इथपर्यंत या स्पर्धेसाठी का आलोय हे सिद्ध करावं लागेल आणि त्या प्रकारचा खेळ त्यांना करावा लागेल. बागूची वाडी संघ, भपक्याच्या वाडी संघाचा हुकमी एक्का, वेगाचा बेताज बादशाह, जो वाऱ्यासारखा येतो आणि तुफानासारखा पळतो, तोच चढाई पट्टू, 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू भागूच्या वाडीच्या प्रांगणात कशा पद्धतीने खेळ करणार, गुण मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि हा डावा कॉर्नर मात्र तोडून काढला, फोडून काढला आणि एका गुणाची नक्कीच कमाई केली गेली. संघाचा गुणांचं श्री गणेशा एका गुणाने या ठिकाणी केला जातोय बबक्याच्या वाडी संघाकडून. बाबूच्या वाडी संघाचा हा मध्यम शरीरयष्टी बांधा असलेला हा चढाईपट्टू बबक्याच्या वाडीच्या प्रांगणात, परंतु नाही. भागूच्या वाडी संघाचा एक महत्वपूर्ण खेळाडू, 1 नंबरची जर्सी परिधान केलेला, अतिशय भरगच्च शरीरयष्टी असलेला, भक्कम शरीरयष्टी असलेला हा चढाईपट्टू यावेळेस मात्र रिकाम्या हाती परतला गेला. त्याला प्रतिउत्तर पुन्हा एकदा वारंवार तोच चढाई आणि तोच खेळाडू चढाईपट्टू भागूच्या वाडीच्या प्रांगणात. 5 क्षेत्ररक्षक असताना आता मात्र हा खेळाडू, हा चढाईपट्टू कशा पद्धतीने आक्रमक स्वरूप धारण करणार? परंतु यावेळेस मात्र संयमी खेळी करतोय आणि रिकाम्या हाती आपल्या प्रांगणात सुखरूप पोहोचला जातोय. त्याला प्रतिउत्तर पुन्हा एकदा भागूच्या वाडीचा हा भक्कम शरीरयष्टी बांधा असलेला हा चढाईपटू, 1 नंबरची जर्सी परिधान केलेला, रनिंग हॅट टच करून गडी मिळवण्याचा प्रयत्न, गुण मिळवण्याचा प्रयत्न. यावेळेस मात्र सुंदर अँकल होल्ड केला, चौडा पकडला गेला आणि हा देखील गडी बाद केला गेला. यावेळेस मात्र भागूच्या वाडी संघ थोडासा अडचणीत सापडतोय का? बॅकफुटवर जाणार का, की पुनश्च एकदा नव्या जोमाने, नव्या ताकदीने, नव्या आत्मविश्वासाने उभा राहणार का? सुपर टॅकल ऑन, सुवर्ण संधी सुपर टॅकलची. पाहूया सुपर टॅकल होणार का? एक गडी तर नक्कीच मारला गेलाय. रनिंग हॅट टच केला आणि एका गुणाची कमाई केली गेली. अजून भागूच्या वाडी संघाचं खातं देखील उघडलं गेलं नाही. हा सुद्धा एक चौडा अतिशय सुंदर. पंचांचा इशारा येतोय. हे संपूर्ण संघ गारद होतोय आणि एकदा नव्याने खेळायला, नव्या आत्मविश्वासाने, नव्या जोशाने खेळायला पुन्हा एकदा सज्ज होतोय भागूची वाडी संघ.
बादशाह, बादशाह.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट. 12-4, 4-12. सुंदर असा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळाला विलासच्या माध्यमातून या ठिकाणी. तसंच जसं प्रत्युत्तर या ठिकाणी युवराज यांना एक सुंदर अशी डिफेन्स पाहायला मिळाली आणि मला वाटतं युवराज स्वतः मैदानाच्या बाहेर जात असताना. मैदान क्रमांक 2 वर सुद्धा एक अटीतटीचा सामना, एक रंगतदार लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मैदान क्रमांक 2 वर. यामध्ये जिंकेल तो सुपर 4 मध्ये. खरोखरच या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी सुरुवातीपासून खरोखरच सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत या फायनल पर्यंत एक चांगला असा या सामन्याला गाळबोट न लागता अतिशय शांत चित्तीने सामने पार पाडलेत आणि अजूनपर्यंत थोडंसं का होईना पण शांत चित्तीने या ठिकाणी सामने पाहिलेत, तर मनापासून या ठिकाणी आभार मानतोय सर्व या प्रेक्षकांचं आणि सर्व हे जमलेले खेळाडूंचं. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी असलेला बघूया.
सुंदर असा चतुर असा एक चढाईपट्टू. मैदान क्रमांक 2 वर सुद्धा एक सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. बांगारवाडी विरुद्ध उंबरवाडी एक रंगतदार लढत आपल्याला आपल्यापर्यंत या ठिकाणी गुणतालिका थोड्याच वेळात येईलच, कारण सामना संपायला तिथं काही मिनिटं शिल्लक असतील. तसेच पुन्हा एकदा एक मूर्ती लहान पण कीर्तिमान एक 14 नंबर जर्सी असलेला भागुचीवाडी या संघाचा एक चढाईपटू सुंदर असा हाताने टिपलेला हा पॉइंट एका गुणाशी कमाई त्या भागुचीवाडी संघाला मिळालेली आहे. सुंदर असा सामना मला वाटतंय सामना संपायला काही मिनिटं शिल्लक मैदान क्रमांक 2 वर.
नक्कीच मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय भागूची वाडी विपक्ष भपक्याची वाडी, अर्थातच रोहा विपक्ष कर्जत ह्या तालुक्यांमध्ये रंगला जाणारा हा महा अंतिम सामना, सॉरी अंतिम नाही महामुकाबला आपण म्हणतो, एक रोमहर्षक सामना आपण पाहतोय. भागूची वाडी हा 11 गुण मिळवून खेळतोय तर सॉरी भपक्याची वाडी हा 11 गुण मिळवून खेळतोय तर भागूची वाडी हा 3 गुण मिळवून खेळतोय. अर्थातच 8 गुणांची आघाडी ही भपक्याची वाडी संघाकडे आहे, तर 8 गुणाने पिछाडीवर आहे तो भागूची वाडी संघ. याची दोन्ही संघाच्या संघ नायकांनी नोंद घ्यावी. आता मात्र इथून भागूची वाडी संघाला आक्रमक स्वरूप धारण करावं लागेल, खोलवर चढाया कराव्या लागतील, गुणांची कमाई करावी लागेल. जर आपला या सामन्यामध्ये या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर इथून पुढे.